जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांकमध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 1 कोटी 45 लाख रुपयांच्या 9 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच प्रभागातील अन्य 8 कामांसाठीच 1 कोटी 15 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामंही तातडीनं सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामं करून देण्याचं आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनाची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. रविवारी प्रभाग क्रमांक 3 मध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभांमध्ये नदी बोल कॉन्क्रीट रस्ता करणे 10 लाख रुपये, रानभर बॉल कॉन्क्रीट करणे 10 लाख, तानाजी साळुंके घर ते तानाजी चौक रस्ता डांबरीकरण व रस्ता सुधारणा करणे 40 लाख, आदर्श कॉलनीमधील रस्ता सुधारणा करणे 10 लाख, कल्पतरू कॉलनीजवळील देशमाने घर ते मेघाणी घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, गोसावी गल्ली जिजामाता चौक येथील सभामंडप विकसित करणे 10 लाख, पंढरपूर रोड माने घर ते वारकरी भवन रस्ता सुधारणा करणे 15 लाख, सईनंदन पार्क जवळील म्हाडा कॉलनीमधील रस्ते कॉन्क्रीट करणे 15 लाख आणि रमा उद्यान इथं गणपती मंदिर सभामंडप बांधणे 25 लाख या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप पश्चिम मंडळ अध्यक्ष अनिता हरगे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, अजित दोरकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब अळतेकर, सचिन जाधव, माजी महापौर संगीता खोत, विनायक यादव, अजिंक्य हंबर, विलास मोरे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.